ठाकरेंचा ढाण्या वाघ, परभणीचा बंडू बॉस. भले ठाकरेंजवळ आज कोणीही नसले तरी निष्ठावंतांची कधीच कमी नव्हती. घोंगावणाऱ्या या चक्रीवादळात सुद्धा बंडू जाधवसारखे खमके नेते रोखठोकपणे उभे राहतात. अफवा उठविल्या तरी ते ठामपणे सांगतात, आमच्या निष्ठा फक्त मातोश्रीशीच आहेत. बंडू जाधव हे मजेशीर व्यक्तिमत्व आहे. साधी राहणे तसेच धार्मिक कार्यक्रमात आध्यात्मिक संवाद साधत लोकांत मिसळतात. गवळण अभंग स्वतः म्हणतात. आपण कोणी मोठे आहोत हा नाद ते लोकांना न दाखवता त्यांच्यामध्ये बसून धार्मिक कलेला सलामी देतात. बंडू भाऊ गरिबांचे नेता आहेत असे लोक अभिमानाने व छातीठोकपणे सांगतात. परभणी हा शिवसेनेचा बालेकिल्ला, जो पण खासदार झाला त्याने कोलांटी हाणली असा रंगीन इतिहास बंडूभाऊ यांनी वादळातही धुळीस मिळवला. सलग तिसरी टर्म त्यांनी ठाकरेंना साथ दिली. सुरेश जाधव, गणेश दुधगावकर, तुकाराम रेंगे पाटील यांनी कोलांट्या ठोकल्या. ते आज स्वतःचाच पत्ता शोधत आहेत. बंडूभाऊ काट्यावरून चालत असले तरी माऊली पंढरीनाथ नक्कीच त्यांना मोठी संधी देईल. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.